नमस्कार, मी विक्रम डख. आम्ही दररोज न चुकता सकाळ सकाळी वॉकिंग करायला येतो नदीपस्तोर. नदी आमच्या गावाहून गुळी धामणगावहून ठीक दोन किलोमीटर आहे. कधी भविष्यात आणि कधी भूतकाळात कधी घडणार नाही असं या सीझनमध्ये झालेलं आहे, ह्या दोन हजार पंचवीसमध्ये झालेलं आहे. अवकाळी पाऊस थोडा येतो जातो दरवर्षी, पण यंदा असं झालेलं आहे की कधी नदीला पाणी नाही आलं. पावसाळ्यात आमच्या नदीला एवढं कधी पाणी येत नाही, अवकाळी पावसामुळं पाणी आलेलं आहे. आता शेतकरी शेतकऱ्याची चिंता वाढलेली आहे. शेतकऱ्याला वाटेले पाऊस आता पडल्यावर नंतर पडतो का नाही, ते एक साहजिकच आहे. पण ते शेतकऱ्याची चिंता मातीत दरवर्षी शेतकरी लाखो रुपये मटका लावून टाकतो. शेतकऱ्या इतकं दिलदार तर व्यक्तिमत्व कोणाचंच नाही. पण दरवर्षीच अशा गोष्टी घडत राहिल्यावर शेतकरी कर्ज घेऊन फाशी घेणार नाही का बरं? पण काय करावं, आपल्याला निसर्ग साथ देत नाही, सरकार साथ देत नाही. आपल्याला आपल्या काहीतरी गरजू पूर्ण पूर्ण करतोच आपण परिवारात. तर बी बियाणं आणायचं कसं, शेत शेतकऱ्याचे वा शेतातले कामं राहिलेली आणि पाऊस चालू आहे. यंदा असा पाऊस पडला की समजा शेतकऱ्याचं मानणं आहे की बाबा शेतीमालाला उतार येत नाही ले. ए शेतीमालाला उतार येत नाही म्हणजे ते दरवर्षी समजा ते बापदाद्याने सांगितलेलंच आहे त्याच्या की बाबा असं असं झालं, असं असं होतं. मी हो द्या काय व्हायचं तर आपण संघर्ष करायला तयारच आहेत, पण काय करा, आपल्या नशिबात नेहमीच संघर्ष आहे.
महिन्यातच नदीला.
हे बघा नदीचं पाणी, हे आमचा रोड. चला बाय, मी विक्रम डख.